सोलापूर शहरात दोन गटात तुंबळ हाणामारी झाल्याची घटना समोर आली आहे. हातातील लोखंडी कडा, पाईप आणि सिमेंटच्या गट्टूने दोन गटात ही हाणामारी झाली. या मारहाणीत तिघे जण जखमी झाले आहेत. ही घटना शहरातील अलकुंटे चौकाजवळच्या सिद्धेश्वर हाऊसिंग सोसायटी येथे रविवारी रात्रीच्या सुमारास घडली. सर्व जखमींना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. विनायक परशुराम बंदपट्टे वय 35, राहणार सिद्धेश्वर सोसायटी असं जखमीचं नाव आहे. रात्री 10 वाजेच्या सुमारास त्याला गणपती मंदिर येथे अज्ञात कारणावरून राजू अलकुंटे, विनायक अलकुंटे आणि इतर दोघांनी मिळून लोखंडी कडा, पाईप आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. दुसऱ्या गटातील विनायक राजू अलकुंटे वय 24 आणि राजू शंकर अलकुंटे वय 48, दोघे राहणार सदर बाजार यांना देखील गणपती मंदिराजवळ अज्ञात कारणावरून विजय धोत्रे, रितेश विजय धोत्रे, आकाश मुदगल आणि इतर 5 जणांनी मिळून सिमेंटची चौकट, गट्टू आणि लाथाबुक्क्याने मारहाण केली. या घटनेची नोंद सदर बाजार पोलिसात झाली असून पोलीस याचा तपास करत आहेत.